पक्षामध्ये आपण नाराज असल्याच्या चर्चा अर्थहीन आहेत असं भास्कर जाधवांनी म्हटलंय. भास्कर जाधवांनी आज पुन्हा पत्रकारांशी संवाद साधला. उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी आपल्याला कोणतीही अपॉइंटमेंट लागत नाही असं त्यांनी म्हटलंय. महायुती सरकारवर देखील त्यांनी तोफ डागली आहे. या भ्रष्टाचारी सरकारनं कामांना स्थगिती दिली, त्यांना जाब कोण विचारणार असा सवाल करत त्यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा पुन्हा रेटलाय.
आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं, हा माझं वैयक्तिक मत झालं. हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं, माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे. दोन हजार बावीस पासून ज्या काही घटना पक्षामध्ये घडल्या, मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय. हे नाराजीचे हे नाराजीचे संकेत आहेत. ही नाराजी आहे. मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे. ही नाराजी आहे. स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही. मला काम करायला संधी कमी मिळते याचं कारण माझ्यामध्ये दोष आहे. मी जी हुजूर जी हुजूर करत कोणाच्या पाठीमागून जास्त फिरत नाही. मी होईला होय कधी म्हणत नाही. चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस मी दाखवतो, त्यामुळे त्याची किंमत मला मोजावी लागते. पण त्यातून जर माझ्या पक्षाचा फायदा होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर त्याचं मला दुःख वाटायचं काही कारण नाही. मी जे करतो ते पक्षाच्या हिताकरता जर करत असेल तर त्याची किंमत मला मोजावी लागली तर दुःख वाटायचं कारण नाही. पक्षाकरता करायचं. sharad pawar साहेबांची मी साथ सोडली, मी ती निर्णय घेतला तो चुकीचा होता हे स्पष्टपणे मी बोललो. तर काही लपून छपून मी आड पडल्यानं काही बोललो नाही. पण ह्याचा अर्थ मला त्याची आता खंत वाटते असा अजिबात नाही. मी घुसमटून जाणारा माणूस नाही. मी कुठल्याही पक्षात घुसमटणारा नाही. पहिली गोष्ट, मी पवार साहेबांना सोडल्याची चूक केली हे मी बोललो, हे मी बोललो, मी नाकारणारा नाही. राजकीय माझी चूक झाली हे मी कबूल केलं. याच्यात माझ्या मनाचा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला दिसला पाहिजे. माझी कुणीही घुसमट केलेली नाही, मला कुणीही घुसमटत ठेवलेलं नाही. त्यामुळं मी पवार साहेबांना सोडल्याचं राजकीय चूक केली हे बोललो म्हणजे माझी शिवसेनेमध्ये घुसमट होते असा त्याचा अर्थ काढण्याचं काही कारण नाही. maharashtra इतका आंधळा नाही, maharashtra इतका मुका नाही आणि maharashtra इतका भैरा सुद्धा नाही. आणि भास्कर जाधवनी याच्या पूर्वी सुद्धा कुठल्याही पदाकरता, कुठल्याही गोष्टी करता अशा पद्धतीची नाटकबाजी कधी केलेली नाही, ड्रामाबाजी मी कधी केलेली नाही, मी करत नाही, मी करणार नाही. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून तुम्ही दिलेली लोकांना टेंडर कॅन्सल केलीत, कोण जा विचारणार? त्याच्या पुढचा आज मी आरोप करतो, हजारो कोटी रुपयाची टेंडर देऊन त्याच्या टक्केवारी वसूल झालेली आहेत आणि आज ती टेंडर कॅन्सल एकमेकाच्या राजकीय साटेमारीपूर्वी टेंडर कॅन्सल झाली आहेत. ज्यांनी टक्केवारी ऍडव्हान्स मध्ये दिलेली आहेत ते आता नेत्यांच्या घरासमोर उभे राहायला लागलेत, आमचे परत द्या. हे bhaskar jadhav जर विरोधी पक्षनेता झाला तर काय करेल? विधायक कामाला मदत करेल.
तर भास्कर जाधवांच्या या सगळ्या वक्तव्यांवर संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
sharad pawar साहेबांचं उदाहरण ते देत आहेत, बरोबर आहे तेव्हाचं, पण तरीही त्यानंतर अडीच वर्षांनी ajit pawar चाळीस बेचाळीस आमदार घेऊन गेलेच ना. ज्यांना शेण खायचंच आहे, ज्यांना तोंडात शेण भरायचंच आहे स्वतःच्या गद्दारीचं, ते थांबणार नाही. पैसा आणि सत्तेची चटक ज्यांना लागली आहे आणि ज्यांच्यावर दबाव आहेत E D, C B I, police, हां, तर त्यांना थांबवण्याचा किती प्रयत्न केला तरी ते थांबणार नाही.